रियांश अमृत ज्यूस निसर्गाच्या वेगवेगळ्या आणि दुर्मिळ बेचाळीस वनस्पतींपासून तयार केलेले तसेच भारत सरकारद्वारा मान्यताप्राप्त आयुर्वेदिक प्रोडक्ट रियांश अमृत ज्यूस. मधुमेह, मुतखडा, संधिवात, रक्तदाब, दमा, लकवा, लठ्ठपणा आदी साडेसहाशे पेक्षा जास्त आजारावर गुणकारी ठरलेलं नंबर वन प्रोडक्ट. त्याचबरोबर रोगप्रतिकारक शक्ती वाढीसाठी अतिशय गुणकारी. तेव्हा हे प्रोडक्ट घेण्यासाठी आजच संपर्क साधा. रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेडचे रियांश अमृत ज्यूस. ईश्वर संजय शिंदे अठ्याहत्तर पंच्याहत्तर सदोतीस पंच्याहत्तर एकवीस आणि ओम बाबासाहेब आहेर एक्क्याण्णव छप्पन्न अठ्ठ्याऐंशी अकरा एक्केचाळीस. देवळाली प्रवरा नगर परिषदेमध्ये शंभर टक्के सत्तांतर होणार असून शिवसेनेचे सर्व उमेदवार विजयी होतील असा विश्वास बाबासाहेब मुसमाडे यांनी व्यक्त केला आहे. सर्वसामान्यांच्या मनात धनुष्यबाण आहे. देवळाली प्रवरा नगर परिषदेमध्ये शंभर टक्के सत्तांतर होणार असून शिवसेनेचे सर्व नगरसेवक निवडून येतील असा ठाम विश्वास शिवसेनेचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार बाबासाहेब मुसमाडे यांनी व्यक्त केला आहे. मंगळवारी सायंकाळी पाच वाजता देवळाली प्रवरा शहरामध्ये शिवसेनेच्या वतीनं काढण्यात आलेल्या प्रचार फेरीदरम्यान ते बोलत होते. या प्रचार फेरीत केदारनाथ चव्हाण, प्रमोद बर्डे, बापूसाहेब मुसमाडे, सुनील कराळे, भाऊसाहेब पगारे, माजी नगरसेवक अनंत कदम, महेश मोरे, विक्रम फाटे, बापूसाहेब मुसमाडे, ओंकार कोबरणे, अजय पगारे, युवराज लहांगे, वैशाली कोबरणे, आशाताई चव्हाण, प्रशांत कदम, सुरेखा मुसमाडे, निखिल गोपाळे, साधना शेडगे, प्रशांत मुसमाडे, लतिका गोपाळे, छाया सरोदे, सविता सरोदे, अनंत कदम, सोनाली खांदे, दीपक शेटे यांच्यासह शिवसेनेचे सर्व उमेदवार आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. तर महिलांचीही उपस्थिती लक्षणीय होती.
सगळ्या लोकांच्या मनात धनुष्यबाण आहे.
अं, सत्तांतर होईल असं वाटतं आपल्याला?
शंभर टक्के सत्तांतर होणार, शंभर टक्के. आमचे सगळे नगर नगरसेवक निवडून येणार.
प्रभागातील बरेच प्रश्न प्रलंबित आहे, आपल्याला त्याबद्दल जाण लोकांनी करून दिलेली आहे.
सगळे जाण करून दिले, आम्ही त्याचे व्हिडिओ अपलोड केले. नाले असू, गटारे असू, तुमल्याला लोक स्वतः काढतायत, ते स्वतःच्या खर्चाने लाईट लावतायत. ते आपल्याला ते सगळं स्वतः नगरपालिके थ्रू रस्ते, लाईट, त्यांच्या गटारी, सगळे सगळे प्रश्न सोडवायचे.
म्हणजे यंदा परिवर्तन होणार?
शंभर टक्के परिवर्तन होणार यंदा.
मतदारांच्या भावना परिवर्तनाच्या आहे आणि देवळाली प्रवरामध्ये परिवर्तन होणार आणि शिवसेनेचा नगराध्यक्ष असं जवळजवळ सगळेच नगरसेवक आमचे निवडून येणार आहेत.
बरेच प्रश्न प्रलंबित आहेत, आपण निवडून आल्यानंतर का कसं प्रोग्राम राहील?
प- प्रश्न खूपच प्रलंबित आहे आणि खूप मोठं तसं बघितलं तर आमच्या पुढे आव्हान आहे, परंतु नक्कीच एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व प्रश्न सोडवण्यात यशस्वी होणार आहोत.
देवळालीकरांना काय आवाहन करता तुम्ही?
आम्ही सर्व देवळाली प्रवरातील नागरिकांना आवाहन करणार आहोत, तर तुम्ही यावेळेस शिवसेनेला संधी देऊन बघा. नक्कीच देवळाली प्रवराचे सगळे प्रश्न सोडून देवळाली प्रवरा एक व्हिजन सिटी आपण बनवणार आहोत.
अध्यक्ष सर्व उमेदवार या ठिकाणी निवडून येणार आहेत.
आपण शिंदे साहेबांच्या चिन्हावर लढत आहात. शिंदे साहेबांनी लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे, त्याचा कसा प्रतिसाद मिळतोय आपल्याला?
शिंदे साहेबांनी जी लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे त्याचा अतिशय चांगला प्रतिसाद मिळत आहे. दोन हजार सोळापासून जो रखडलेला विकास आहे तो नक्कीच आम्ही पूर्ण करणार आहोत. त्याचप्रमाणे आतापर्यंत लोक फक्त बोलतात आम्ही हे केलं ते केलं, पण आम्ही न बोलता करून दाखवणार आहोत. शिंदे साहेबांच्या माध्यमातून आमचे पूर्ण उमेदवारांना अध्यक्ष.
या प्रचार फेरीत मोठ्या प्रमाणावर नागरिकांनी सहभाग घेतला. महिलांची गर्दी पाहता शिवसेनेनं प्रचारामध्ये आघाडी घेतल्याचं चित्र असून सर्व उमेदवार विजयी होतील असा विश्वास पक्षाच्या नेत्यांनी व्यक्त केलाय. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, देवळाली प्रवरा. तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट.